चला आज आपण मेथीची भाजी बोंबील टाकून मेथीची भाजी करणार आहेत. बघा असं आपण तेल टाकून घेऊ. तेल टाकलं. आता आपण कांदा टाकून घेऊ, मिरच्या आणि कांदा. आता त्याच्यात तेलात बोंबील टाकून घेऊ. आता हे टमाटे टाकून घेऊ. त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. थोडे हळद टाकून घेऊ, धना पावडर, थोडी लाल मिरची. आता आपण ही भाजी टाकून घेऊ. आता ही आपली भाजी टाकून झाली आहे शिजायला. शिजली का मग पुन्हा आपण हे करू.
त्याच्यावर झाकण ठेवून द्या आणि बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवून द्यायची 10 मिनिटं. तिची भाजी मस्त बोंबील टाकून तयार झाली आहे. आता आपण खायला बसणार आहे. हे बघा, आता आपली भाजी तयार झाली आहे. आता आपला पोरगा खाणार आहे. हे बघा, मस्त मेथीची भाजी, चपात्या, ज्वारीचे बाजरीचे पीठ नाही माझ्याकडे, ज्वारीचे किंवा कायचे पीठ असले का बाजरीच्या भाकरीतल्या का चांगलं लागत ही भाजी. आता बघा, तुम्ही पण घरी अशी करून खा बोंबलामध्ये मेथीची भाजी बोंबील टाकून कशी लागते बघा. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.